आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आज दीपावली निमित्त मंगल गाण्याची पहाट या सुमोधर गीताचा कार्यक्रम माननीय सोमेश आवणकर यांनी यांच्या सहकार्यातून तिथं दत्त मंदिर इथं संपन्न झाला सुरेश यावलकर हे समर्थ सद्गुरु श्री गजानंद महाराजांचे भक्त आहे आणि त्यांचं आध्यात्मिक कार्य व इतर महिलांचं भगिनीमंडळ असो इतर कुठलंही आध्यात्मिक कार्य असो त्यांचं आम्हाला नेहमी सहकार्य लाभतं आहे आणि एवढीच विनंती आहे की इथून पुढंही त्यांनी आध्यात्मिक कार्याला आम्हाला तें सहकार्य करावं सांगोल्यात नवीन नवीन आध्यात्मिक कार्य त्यांच्या आपलं दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आता आम्हाला इथं दत्त मंदिरात जी पहाट आहे दिवाळी पहाट ती पाहायला मिळाली ऐकायला मिळाली खूप छान अभंग गौराणी भक्तीगीत मंगळ गीत ऐकायला मिळाली त्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद झाला आणि अशीच दरवर्षी आम्हाला त्यांनी सेवा उपलब्ध करून द्यावी आम्ही त्याचा लाभ घ्यावा असे दत्त चरणी प्रार्थना करते धन्यवाद आज दिपवाळीनिमित्त सुमई पहाट नावाचा कार्यक्रम दत्त मंदिरात आम्ही साजरा केला यापूर्वी काही काळ करत होतो मध्ये काही काळ खंड पडला होता पण या वर्षापासून पुन्हा संकल्प केला आहे की दर दिवाळीला सुरमई पहाट हा कार्यक्रम आयोजित करायचा साधारणपणे सकाळी सहा नौ ते नऊ वाजेपर्यंत भक्ती संगीत गवळणी बाळू असे विविध आध्यात्मिक गीतांचे कार्यक्रम तिथे साजरे करायचे की जेणेकरून इथं देवाच्या दर्शनाच्या निमित्ताने येणाऱ्या प्रत्येकांच्या कानावर दापास पाच का होईना काहीतरी आध्यात्मिक ज्ञान त्यांच्या पदरी पडावं काही संतांचे अभंग संतांची सुवचनं त्यांच्या कालापर्यंत पोचावी दिवाळीच्या निमित्ताने आणि हाच दिवाळीचा खरा खरा आणि सदिच्छा होईल अशा अर्थानं आम्ही हा उपक्रम इथं मंदिरात दरवर्षी राबवणं संकल्प केला आहे आपण सर्वांच्या सहकार्याने हा संकल्प था था था। पुरा व्हावा ही अपेक्षा व्यक्त करतो दिवाळीच्या पूर्णांना आपला सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोग